नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. डेहणी येथील इसम अपघातात ठार. रस्त्याच्या मध्ये जनावर आल्याने धडकेत झाला इसम ठार. खोपडी शिवणे येथून डेहणीकडे जाणाऱ्या इसमाच्या दुचाकी समोर जनावर आल्याने त्या धडकेत इसम जागीच ठार झाल्याची घटना काल दिनांक 15 फेब्रुवारीच्या रात्री घडली. काल दिनांक 15 फेब्रुवारी रोजी डेहणी येथील मिथुन रमेश राठोड खोपडी शिवणी येथील सासरहून दुचाकीने रात्री उशिरा डेहणीकरिता निघाले. आरंभी वडगाव रस्त्यावरून जात असताना रस्ता पार करीत असलेल्या जनावराला मिथुन रमेश राठोड यांच्या दुचाकीची धडक बसली. यामध्ये मिथुन राठोड यांचा घटनास्थळावर मृत्यू झाला. Digras येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनानंतर त्यांचा मृतदेह डेहणी येथे नेण्यात येणार आहे. मिथुन राठोड यांना 3 मुली आहेत. त्यांच्या निधनाने डेहणी येथे शोक व्यक्त होत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal.